सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी भक्तिजनांना निरूपण करीत असताना ज्ञान व प्रेम असे दोन मार्ग निरूपण केले आहेत. ज्ञान मार्ग आणि प्रेम मार्ग या दोहीची तुलना करताना आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात की ज्ञानाहून प्रेम उत्तम आहे. ज्ञानाहून प्रेम उत्तम आहे असं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात. तर हे ज्ञानमार्ग आणि प्रेम मार्ग हे दोन्हीही समजून घेणं भक्तांना आवश्यक आहे. श्रीमद भगवद्गीतेमध्ये सुद्धा ज्ञानात ध्यानम विशिष्यते, ज्ञानापेक्षा ध्यान मार्ग हा वरचा आहे, श्रेष्ठ आहे असं सांगितलेलं आहे. याचा अर्थच असा आहे की आपल्या परमार्गामध्ये, महानुभाव पंथामध्ये, ईश्वर धर्मामध्ये दोन शाखा ईश्वर अवतारापासूनच चालत आलेल्या आहेत. या दोन शाखा म्हणजे ज्ञानमार्ग आणि प्रेममार्ग. ज्ञानमार्गाची शाखा आणि प्रेममार्गाची शाखा ही चारही युगामध्ये विद्यमान आहे. परब्रह्म परमेश्वराने चैतन्य मायेला आज्ञा करून या सृष्टीची रचना केली.
आणि सर्व शक्तीने युक्त असलेला तो परमेश्वर या सृष्टीमध्ये अवतरला. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी याबद्दल निरूपण केलेलं आहे. चौथ्या अध्याय चौदाव्या अध्यायामधील तिसऱ्या व चौथ्या श्लोकामध्ये सृष्टी रचनेचं निरूपण आपल्याला पाहावयास मिळतं. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे अर्जुना, मम योनिर महद्ब्रह्म तस्मिन् गर्भं दधाम्यहं संभव सर्वभूतानां ततो भवति भारत. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तय संभवन्ति या तासां ब्रह्म महद्योनिर अहं बीजप्रद पितः. हे अर्जुना, सृष्टी रचनेपूर्वी अव्यक्त स्वरूपामध्ये असताना दया, मया, कृपा, करुणा हे गुण ईश्वराच्या स्वरूपामध्येच आहेत. त्यापैकी कृपा गुणाच्या लक्षणाने युक्त होऊन परमेश्वराने औदार्यशीलता, कृपे कृपा गुणाचं लक्षण आहे उदारता, औदार्यशीलता. तर परमेश्वराला असं जाणवलं, असं प्रवृत्ती झाली की आपल्या ठिकाणचा हा आनंद, मोक्षाचा आनंद कोणाला तरी द्यावा. कारण परमेश्वर आनंद स्वरूप आहेत, त्यांचं स्वरूपच आनंदमय आहे. आपल्या जवळचा मोक्ष कोणाला तरी द्यावा, दातृत्वाची भावना. आणि या भावनेने प्रवृत्त होऊन परमेश्वराला अशी प्रवृत्ती झाली की आपल्या ठिकाणचा मोक्ष मोक्षाचा आनंद कोणाला तरी द्यावा. मग हा आनंद कोणाला देता येईल? तर जीव, देवता आणि प्रपंच हे तीन नित्य पदार्थ परमेश्वराने पाहिले की प्रपंच हा जड मूड आहे, त्याला आनंद त्याच्यासाठी उपयोगाचा नाही, तो आनंद उपभोगू शकत नाही. देवता ह्या बंधमुक्त आहेत, नित्यबद्ध आहेत, देवता या बंधनात आहेत आणि जीव मात्र सर्वाधिकारी आहे. जरी त्याच्या स्वरूपामध्ये अविद्या नावाचा दोष जरी असला तरी कृपागुणाने तो अविद्येपासून जर मुक्त केला, अविद्येपासून त्या त्याला सोडविलं तर तो आपल्या स्वरूपातील आनंदाची, मोक्षाची अनुभूती घेऊ शकतो. हा अधिकारी आहे. आणि म्हणून परमेश्वराला प्रवृत्ती झाली की आपल्या ठिकाणचा आनंद ह्या जीवाला द्यायचा आणि त्यासाठी सृष्टीची रचना करणे परमेश्वराला क्रमप्राप्त असल्यामुळे परमेश्वराने आपली ही प्रवृत्ती, आपली जी मुख्य शक्ती चैतन्य माया, त्या चैतन्य मायेला प्रवृत्ती जाणविली की तू सृष्टीची रचना कर. गीतेतील चौदाव्या अध्यायातील तिसऱ्या व चौथ्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण हेच अर्जुनाला सांगतात की हे अर्जुना, मम योनिर महद्ब्रह्म तस्मिन गर्भम दधाम्यहम. माझी जी योनी आहे महद्ब्रह्म, मम योनिर महद्ब्रह्म तस्मिन गर्भम दधाम्यहम. महद्ब्रह्म मुख्य शक्ती अर्थात चैतन्य माया, त्या चैतन्य मायेच्या गर्भामध्ये म्हणजे स्वरूपामध्ये जिथे त्र्यंश परमेश्वराचं स्वरूप आहे सच्चित आनंद. सत म्हणजे ब्रह्म, चित म्हणजे ही चैतन्य माया, आनंद म्हणजे परमेश्वर. ह्या तिन्हीचं ज्या ठिकाणी स्वरूप सामायिक आहे त्याला त्र्यंश परमेश्वर असं शास्त्रामध्ये म्हणलेलं आहे. त्या त्र्यंश स्वरूपामध्ये परमेश्वराने आपल्या ह्या प्रवृत्तीचं बीज टाकलं, म्हणजे या सृष्टीची रचना कर अशी आज्ञा परमेश्वराने त्या चैतन्य मायेला दिली. आणि हे चैतन्य मायेला ही जी आज्ञा दिली, ही प्रवृत्ती त्या स्वरूपामध्ये टाकली म्हणजे महद्ब्रह्म, मम योनिर महद्ब्रह्म तस्मिन गर्भम दधाम्यहम. आणि आज्ञा टाकली संभव सर्व भूतानाम, हे सर्व सृष्टीची तू रचना कर असं परमेश्वराने आज्ञा केली. आणि परमेश्वराच्या त्या आज्ञेनुसार चैतन्य मायेने या सृष्टीची रचना केली. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणतात की अहम बीज प्रद पिता, ह्या सृष्टीच्या रचनेचं बीज टाकणारा मी परमपिता म्हणजे सर्वांचा पिता आहे. म्हणजे परमेश्वराच्या आज्ञेने ह्या सृष्टीची रचना झाली आणि मग पुढे सर्व काही परमेश्वराच्या आज्ञेनं ह्या सर्व शक्ती कार्याला लागल्या. चैतन्य मायेने चार युगांची स्थापना केली आणि चार युगांची स्थापना करून त्या ठिकाणी सर्व एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष नऊ देवता सुद्धा त्या व्यापारामध्ये त्या चैतन्य मायेने आणल्या. आणि हे सर्व एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवता परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे ह्या सृष्टीचा व्यापार करू लागल्या. सृष्टीची रचना नेमकी झालेली आहे. कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग हे चार युग सुद्धा परमेश्वराच्या आज्ञेनं चैतन्य मायेनेच स्थापन केले. आणि तो आरंभीचा काळ सृष्टीच्या, कृतयुगाचा आरंभ, आणि या आरंभीच्या काळामध्ये ब्रह्मदेव असं सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये की ब्रह्मदेव त्यांना चार मुख बसलेले आहेत, त्यांच्या समोर त्यांचे चार मानसपुत्र सनक, सनकादिक, सनंदन आणि सनातन हे चार मानसपुत्र समोर बसलेले आहेत. ती ब्रह्मदेवाची सभा आणि त्या सभेमध्ये ब्रह्मदेवानी चार वेदांचं ज्ञान निरूपण करून चार वेदांचं ज्ञान निरूपण करून त्या ठिकाणी देवता धर्माची स्थापना केलेली आहे. चार वेदांचं जे ज्ञान आहे ते ज्ञान त्रिगुणात्मक आहे. त्रिगुणात्मक म्हणजे देवतांचं, कर्मकांडांचं, देवतांच्या उपासनेचं मार्गदर्शन करणारं हे ज्ञान आहे. भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा गीतेमध्ये या वेदाच्या ज्ञानाबद्दल अर्जुनाला निरूपण केलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे अर्जुना, त्रैगुण्ये विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन. वेद हे त्रिगुणात्मक आहेत, रज तम सत्व ह्या त्रिगुणांनी युक्त आहेत आणि निर्गुण असा तो परमेश्वर वेगळा आहे. ब्रह्मदेवानी वेदांचं ज्ञान निरूपण केलं, त्रिगुण भक्ती मार्गाची स्थापना केली, त्या देवता धर्माचं नाव सनातन धर्म असं प्रचलित झालं. त्याच सनातन धर्माचं आजचं रूप आहे हिंदू धर्म. अशा प्रकारे ब्रह्मदेवानी सनातन धर्माची स्थापना केली, चार वेदांचं निरूपण केलं. सनक, सनकादिक, सनंदन आणि सनातन हे चार ऋषी त्या सनातन धर्माचे प्रथम आचार्य बनले. ते सनकादिक त्या वेदाच्या ज्ञानावरती विचार करू लागले, मंथन करू लागले, चर्चा करू लागले आणि चर्चा करीत असताना त्यांना तीन प्रश्न उपस्थित झाले. ते तीन प्रश्न असे होते की ह्या सृष्टीची रचना कुणाच्या आज्ञेनं झालेली आहे?
दुसरा प्रश्न असा होता, हा जीव अविद्या बंधनात पडलेला आहे, या अविद्या बंधनातून मुक्त करणारा कोण आहे? आणि तिसरा प्रश्न असा होता की ह्या जीवाला शाश्वत असा आनंद, मोक्ष देणारा कोण आहे? आणि हे तीन प्रश्न त्या सनकादिकांना वेदांचं अध्ययन करताना उपस्थित झाले आणि त्यांनी त्या वेदामध्ये खूप शोध घेतला, उत्तरं शोधून पाहिली, पण त्यांना त्या प्रश्नांची उत्तरं त्या वेदामध्ये मिळालेली नाहीत. कारण त्या वेदामध्ये त्रिगुण अशा देवतेचंच ज्ञान आहे. या प्रश्नाची उत्तरं त्या वेदामध्ये नाहीत. म्हणून भगवान श्रीकृष्ण सुद्धा अर्जुनाला अर्जुनाला म्हणतात की त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भव अर्जुन, तू वेदाच्या वेगळा हो. या तिन्ही प्रश्नाची उत्तरं सनकादिकांना मिळाली नाहीत आणि ते त्रस्त झाले, व्याकुळ झाले आणि त्यांनी ब्रह्मदेवाला विनंती केली की हे तात, आम्हाला या प्रश्नांची उत्तरे द्या. आणि ते प्रश्न ऐकून ब्रह्मदेव सुद्धा अंतर्मुख झाले. त्यांनी त्या वेदामध्ये खूप शोध घेतला, त्यांनाही उत्तरे मिळाली नाहीत. कारण ब्रह्मदेवाला वेदाच्या पलीकडे ज्ञान नव्हतं. ब्रह्मदेव सुद्धा त्या परमेश्वराच्या स्वरूपाला जाणत नाही. वेद वेदाचा जो निरूपक ब्रह्मदेव तो सुद्धा ईश्वराला जाणू शकत नाहीत. शेष सुद्धा त्या ईश्वराला जाणू शकत नाहीत. नेती नेती जाणत नाही जाणत नाही अशी त्यांची अवस्था आहे. आणि मग ते ब्रह्मदेव या प्रश्नांची उत्तरं सांगू शकले नाहीत. आणि मग त्या ब्रह्मदेवानी त्या निराकार परमेश्वराची प्रार्थना केली की हे परमेश्वरा, प्रकट व्हा आणि ह्या प्रश्नांची उत्तरे द्या. आणि त्या ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये त्या परमेश्वराने हंस रूपाने अवतार घेतला. हंस रूपाने तिथे प्रगटले आणि त्यांनी जी परमेश्वराची विद्या आहे ब्रह्मविद्या, ती ब्रह्मविद्या त्या सभेमध्ये निरूपण केली आणि त्या प्रश्नांची उत्तरं देखील त्या सनकादिकांना त्या सभेमध्ये सांगितली की या सृष्टीची निर्मिती मी स्वतः मायेच्या करवी केलेली आहे. मी स्वतः परमेश्वराने मायेच्या करवी या सृष्टीची निर्मिती केलेली आहे.
मीच परमेश्वर ह्या जीवाला अविद्या बंधनातून मुक्त करण्यास समर्थ आहे. मीच परमेश्वर या जीवाला बंधनातून सोडवितो. आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर की मीच परमेश्वर समर्थ असा परमेश्वर ह्या जीवाला शाश्वत असा आनंद देण्यास, ह्या जीवाला मोक्षाचा आनंद देण्यास मीच परमेश्वर समर्थ आहे. अशा प्रकारे ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण करून त्या सनकादिकांना ह्या प्रश्नांची उत्तरे परमेश्वराने दिली आणि तिथे परमेश्वराने ईश्वरीय धर्माची स्थापना केली. तोच ईश्वरीय धर्म सत्य सनातन महात्मा धर्म या नावाने पुढे प्रचलित झाला. ही सृष्टीच्या आरंभीची घटना आहे, कृतयुगामधली घटना आहे. त्याच ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये परमेश्वराने दोन मार्ग प्रतिपादित केले ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण करून, एक ज्ञानमार्ग आणि दुसरा नाममार्ग. आणि अशा पद्धतीनं परमेश्वराचा धर्म स्थापन झाला आणि तो पुढे त्रेतायुगामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंनी पुन्हा ग्लानी आल्यानंतर पुन्हा त्या धर्माचं निरूपण केलं, ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण केलं. त्याच्यानंतर पुढे द्वापार युग लागलं. द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णांनी श्रीमद भगवद्गीतेच्या रूपाने तेच ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण केलं. आणि ह्या कलियुगामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी तेच हंस प्रभूंनी सांगितलेली ब्रह्मविद्या, श्री दत्तात्रय प्रभूंनी सांगितलेली तीच ब्रह्मविद्या, श्रीकृष्ण प्रभूंनी सांगितलेली तीच ब्रह्मविद्या या कलियुगामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी निरूपण केली आणि धर्माची स्थापना केली. परमेश्वराचा हा धर्म सनातन काळापासून चालत आलेला आहे, म्हणजे सृष्टीच्या आरंभापासून चालत आलेला आहे. आणि म्हणून ह्या परमेश्वर धर्माचा आम्ही नित्य जय जयकार करीत असतो की सत्य सनातन महात्मा धर्म की जय. सनातन धर्म म्हणजे देवता धर्म आणि सत्य सनातन म्हणजे ईश्वराचा धर्म. ब्रह्मदेवाने आधी सनातन धर्माची म्हणजे देवता धर्माची स्थापना केली आणि त्याच ब्रह्मदेवाच्या समोर, सनकादिकाच्या समोर परमेश्वराने सत्य सनातन महात्मा धर्माची स्थापना केलेली आहे. असा हा सनातन धर्म, सत्य सनातन महात्मा धर्म, त्याचं आजचं रूप आहे महानुभाव पंथ.
परमार्ग. सत्य सनातन महात्मा धर्म हे नाव हंस प्रभूंच्या काळामध्ये, त्यांच्या अवतार काळामध्ये पडलेलं. त्रेतायुगामध्ये तो धर्म चालत आला. द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णांनी पुन्हा परावर परिवर्तित केला आणि द्वापार युगामधून तो नंतर कलियुगामध्ये ग्लानी आल्यानंतर तोच धर्म सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी परिवर्तित केलेला आहे. ईश्वराच्या धर्मामध्ये दोन मार्ग अव्याहतपण चालत आलेले, ते ज्ञान मार्ग आणि एक नाममार्ग. ज्ञान मार्ग, या ज्ञान मार्गाचे साधनदाते ईश्वर अवतार चार आहेत. ज्ञान मार्ग, या ज्ञान मार्गाचे चार साधनदाते ईश्वर आहेत, ईश्वर अवतार आहेत. ज्ञान मार्गाच्या ईश्वर अवताराला साधनदाता परमेश्वर असं म्हणतात. आणि नाम मार्ग जो आहे त्या नाम मार्गाचे पाच परमेश्वर अवतार आहेत. ज्ञान मार्गामध्ये कृतयुगामध्ये श्री हंस प्रभू त्यांनी ब्रह्मविद्याशास्त्र ज्ञान या ठिकाणी निरूपण करून साधन दिलं, तो साधनदाता ईश्वर अवतार. त्रेतायुगामध्ये श्री दत्तात्रय प्रभू यांनी यदुराजाला ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण केलं, तो साधनदाता ईश्वर अवतार. भगवान श्रीकृष्णांनी द्वापार युगामध्ये कुरुक्षेत्र भूमीवरती अर्जुनाला गीताशास्त्र निरूपण केलं, तो साधनदाता ईश्वर अवतार. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी या कलियुगामध्ये माहिमभट्ट, नागदेवाचार्य आदी भक्तांना तेच ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण केलं आणि साधन दिलं, हा साधनदाता ईश्वर अवतार. हे चार ईश्वर अवतार साधनदाते आहेत. ज्ञानदानाची परंपरा, ज्ञानदातृत्वाची परंपरा कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग ह्या चार युगामध्ये अव्याहतपणे चालत आलेली आहे. परमेश्वर ज्ञान देऊनी जीवाचा उद्धार करतात. चार युगामध्ये ज्ञान मार्गाची परंपरा असली तरी नाममार्गाची परंपरा ही तीन युगामध्ये आपल्याला आढळून येते. पाच पंचकृष्ण ज्याला आपण म्हणतो, हे पंचकृष्ण ही नाममार्गाची परंपरा असलेले ईश्वर अवतार आहेत.
त्रेतायुगामध्ये श्री दत्तात्रय प्रभू, द्वापार युगामध्ये श्री कृष्ण प्रभू आणि कलियुगामध्ये श्री चक्रपाणी प्रभू, श्री गोविंद प्रभू आणि श्री चक्रधर प्रभू हे तीन ईश्वर अवतार. म्हणजे त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुग या तीन युगातील ईश्वर अवतार या नाम मार्गामध्ये धरल्या गेले आहेत. हे पंच अवतार त्रेतायुगापासून पुढे आहेत. म्हणजे महानुभाव पंथ फक्त त्रेतायुगापासून चालत आलेला आहे का? तर नाही. हा ईश्वर धर्म कृतयुगापासून चालत आलेला आहे. मग कृतयुगामध्ये ईश्वर अवतार कोण होऊन गेले? तर ते श्री हंस प्रभू. आणि या श्री हंस प्रभू हे ज्ञानदाते ईश्वर अवतार आहेत, पण नाम मार्गामध्ये त्यांचं स्मरण आपण आपल्यामध्ये प्रचलित नाही. ज्ञान मार्गामध्ये जे चार ईश्वर अवतार आहेत साधनदाते, ते कृतयुगातील श्री हंस प्रभू, त्रेतायुगातील श्री दत्तप्रभू, द्वापार युगामधील श्री कृष्ण प्रभू आणि कलियुगातील श्री चक्रधर प्रभू. ही ज्ञानमार्गाची परंपरा आणि नाममार्गाची परंपरा ती अशी की श्रीकृष्ण प्रभू द्वापार युगामधील पहिलं नाम, दुसरं नाम श्री दत्तात्रय प्रभू त्रेतायुगामधील आणि कलियुगामधील श्री चक्रपाणी प्रभू, श्री गोविंद प्रभू आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू. असे हे पाच अवतार यांचं आपले श्री गुरुवर्य आपल्याला नामस्मरण करण्यास सांगतात. म्हणजे नाममार्ग आणि ज्ञानमार्ग. आता ज्ञानमार्गाचं साध्य, ज्ञानमार्गाच्या आचरणाने जे जीव परमेश्वराची भक्ती करतात ते ज्ञानमार्गी जीव हे मोक्षाला जातात. म्हणजे त्यांना सद्ब्रह्माची प्राप्ती होते, म्हणजे दुय्यम प्राप्ती आहे. ज्यांनी ज्ञानमार्गाचं खडतर आचरण केलं त्यांना मोक्ष, परमेश्वराचा मोक्ष मिळतो. आणि मोक्षाला शास्त्रामध्ये पाठ असं म्हणलेलं आहे. म्हणजे परमेश्वर तीन आहेत, सच्चिद आनंद, म्हणजे ब्रह्म, माया आणि ईश्वर. ज्ञानमार्गाची वाटचाल करणाऱ्यांना सद्ब्रह्माची प्राप्ती होते, ईश्वर स्वरूपाची प्राप्ती नाही होत, सद्ब्रह्माची प्राप्ती होते. ज्ञानिया ब्रह्मी मिसळे असं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं निरूपण आहे. हा ज्ञान मार्ग मोक्षाप्रती नेतो आणि नाममार्ग, या नाममार्गी यांना परमेश्वराचं प्रेम होतं आणि प्रेमामुळे ते परमेश्वराच्या आनंद स्वरूपामध्ये पावन होतात. ते पोट, पाट आणि पोट असे दोन भेद ईश्वर प्राप्तीमध्ये सांगितलेले आहेत. सच्चिदानंद परमेश्वर, परमेश्वर सच्चिदानंद तीन तर सद्ब्रह्म ज्ञानी हा सद्ब्रह्म प्राप्तीला जातो आणि प्रेमी हा ईश्वर प्राप्तीला जातो. तो आनंदाच्या स्वरूपामध्ये तो मिळतो. म्हणजे ज्ञानी हा परमेश्वराच्या पाठीशी असतो आणि प्रेमिया हा परमेश्वराच्या पोटाशी असतो. एखादी माता असते, लाडकं लेकरू ती पोटाशी घेऊन झोपते आणि दुसरं लेकरू तिच्या पाठीशी असतं. जे जास्त तिचं म्हणजे लाडकं लेकरू असतं ते पोटाशी धरून ती झोपते. तो प्रेमिया हा पोटाशी असतो आणि ज्ञानिया हा पाठीशी असतो. हे ज्ञानापेक्षा प्रेम मार्ग श्रेष्ठ सांगितलेला आहे. नामस्मरणात प्रधान भक्ती जिथे असेल तिथं ज्ञान अनुसंगिक आहे आणि जिथे नामस्मरण प्रधान आहे तिथं ज्ञान अनुसंगिक आहे आणि जिथं ज्ञान प्रधान आहे तिथं नामस्मरण अनुसंगिक आहे. अशा प्रकारे ज्ञान मार्ग हा कृतयुगापासून चालत आलेला आहे. पण कृतयुगामध्ये ज्ञान मार्ग प्रधान जरी सांगितला असेल हंसप्रभूंनी तरी नाममार्ग अनुसंगिक तिथे होता. प्रधान म्हणजे अध्यक्ष, अनुसंगिक म्हणजे उपाध्यक्ष. अशा प्रकारे ज्ञान मार्ग ह्या चारही युगामध्ये चालत आलेला आहे. आणि प्रेम मार्ग म्हणजे नामस्मरण मार्ग हा त्रेत, द्वापार आणि कली या तीन युगातील अवतार आपल्या पंचकृष्णामध्ये पाच नामामध्ये आहेत. नाममार्गाला पंचकृष्ण असं पंच कृष्ण असं म्हणतात आणि ज्ञानमार्गाला पंचदत्त असे म्हणतात. कारण ज्ञा दत्त म्हणजे देणारा, म्हणजे साधनदाता ईश्वर अवतार. मग आता कृतयुगामध्ये आपल्या पाच नामामध्ये तीनच युगातील अवतार आहेत. मग कृतयुगामध्ये नव्हते का? तर कृतयुगामध्ये सुद्धा नाममार्ग होता आणि तो कसा? तर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलेलं आहे की श्री दत्तात्रय प्रभूंचा चतुर्युगी अवतार, म्हणजे चारही युगामध्ये परमेश्वर श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार आहे. म्हणजे कृतयुगामध्ये श्री दत्तात्रय प्रभू हेच हंस प्रभू होते. शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की कृतयुगामध्ये सृष्टीच्या आरंभी ब्रह्मदेवताची जी सभा होती ती प्रतिष्ठान येथे सभा संपन्न झालेली आहे, पैठण येथे. आणि त्या सभेमध्ये ब्रह्मदेवाला जेव्हा जेव्हा संदेह पडला आणि त्यांनी परमेश्वराची प्रार्थना केली तेव्हा परमेश्वर आकाश मार्गे आले आणि त्या ठिकाणी जे हंस नावाचं जे पाखरू होतं त्या पाखऱ्याच्या श्री हृदयामध्ये श्रीमूर्तीसह प्रवेश ते झाले आणि त्या हंस पाखराच्या हृदयामध्ये श्रीमूर्तीसह प्रगट होऊन श्री दत्तात्रय प्रभूंनीच हे ज्ञान मार्ग त्या ठिकाणी स्थापन केला असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि श्री दत्तात्रय प्रभू कृतयुगामध्ये हंस प्रभूंच्या हृदयामध्ये श्रीमूर्तीसह प्रवेश करून ज्ञान निरूपण करतात. म्हणजे श्री दत्तात्रय प्रभू हे पंच अवतारातील पंचनामातील ईश्वर अवतार असल्यामुळे आणि नाममार्ग कृतयुगामध्ये सुद्धा विद्यमान होता असं आपण याचा अर्थ घ्यायचा.
आता हे ज्ञानमार्ग आणि प्रेममार्ग, ज्ञानमार्ग आणि नामस्मरण मार्ग. नामस्मरण करणारा हा प्रधान अंगाने नामस्मरणीय असतो आणि अनुषंगिक अंगाने तो ज्ञानमार्गी असतो. ज्ञानमार्गी साधक हा प्रधान अंगाने ज्ञानमार्गी असतो आणि अनुषंगिक अंगाने तो नाममार्गी असतो. कारण सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी एका ठिकाणी सांगितलेलं आहे की हे ज्ञानाचं चिंतन सुद्धा एक नामस्मरणच आहे. अशा पद्धतीनं हे दोन पद्धती, ज्ञानमार्ग आणि नामस्मरण मार्ग, असे दोन मार्ग आपल्या परमार्गामध्ये, ईश्वर धर्मामध्ये प्रचलित आहेत. आणि या दोन मार्गापैकी ज्ञानापशी प्रेम उत्तम असं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं सांगणं आहे आणि ज्ञानात ध्यानम विशिष्यते असं सर्वज्ञ श्री कृष्ण भगवंताचं सांगणं आहे. आणि त्यानुसार नामस्मरण मार्ग हा ज्ञान मार्गापेक्षा श्रेष्ठ सांगितलेला आहे. आता याच्यातून आपण हे समजून घ्यायचं आहे की आपण स्वतः ज्ञानमार्ग प्रधान असलेले आहोत की नाममार्ग प्रधान असलेले आहोत. ज्ञानमार्ग आणि नाममार्ग हे सर्व एकात मिसळून गेलेले आहेत. जसं आपल्या शरीराचं पाठ आणि पोट हे अभिन्न आहे, तसं ज्ञानमार्ग आणि प्रेममार्ग हे अभिन्न आहे. आपण नामस्मरण शाखेचे आहोत की ज्ञान शाखेचे आहोत हे ज्यांनी त्यांनी स्वतःच अंतर्मुख होऊन पाहायचं असतं. तर असे हे दोन मार्ग आपल्या ईश्वर धर्मामध्ये आहेत, याची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.